जरांगे पाटील यांच्यावरती आरोप करत आहेत, याविषयी काय सांगा?
जे आरोप करणारी जी लोक आहेत ती कुणाची लोक आहेत? तर वर्तमानपत्रात आणि काय फोटोग्राफ बघितलं आपण, ते कुणाच्या इशाऱ्यावर, कुणाच्या स्क्रिप्टवर ते जरांगे दादावर आरोप करतायत हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. फोडा तोडा पण तू सत्ता मिळवा हे भाजपचे राजकारण फक्त राज्यात नाही तर देशभरात चाललेलं आहे आणि त्यातलाच हा प्रकार इथं आहे. ज्या लोकांनी जरांगे दादांचा अपमान केला, त्या महाराष्ट्रातील मराठी माणसाचा अपमान केला, तो मराठी माणूस भविष्यामध्ये होणाऱ्या लोकसभा विधानसभेला ह्या भाजपला उत्तर व्यवस्थित मतपेटीत देईल ह्याची मला खात्री आहे. नवी मुंबईत बोलवत आहे, लाखोचे मोर्चे तिथे येत आहेत. एक भावनेनं एक मराठा माणूस एकत्र येऊन आपल्याला काहीतरी अपेक्षेने तिथं आले होते की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आपल्याला न्याय देतील, शासन आपल्याला न्याय देईल. तिथं येताना तिने गुलालाची तयारी केली होती, तिथं फुलं आणली होती, कुणी आणली? ह्या मंडळीने आणली होती. आणि पद्धतशीरपणे मराठी नेत्याला, मराठी माणसाला फसवण्याचं पाप ह्या भाजपने आज नाही अनेक वर्षापासून केलेलं आहे. त्याच पद्धतीनं जरांगे पाटलावर आरोप जी माणसं करतायत ती भाजपची पिल्लू आहेत. बी टीम सी टीम त्यातला प्रकार आहे आणि हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. जरांगे दादांसारखा लढाऊ नेता, मराठा नेत्याची आम्ही कायम पाठीशी आहोत.
जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती आरोप केल्यानंतर आता भाजपचे नेते आहेत ते जरांगे पाटील यांच्यावरती आरोप करत आहेत, त्यांना लक्ष्य करत आहेत.
हे भविष्यात जर चुकून त्यांची सत्ता आली, चुकून जर त्यांची सत्ता महाराष्ट्रात आणि देशात आली तर आज ते म्हणतात चारशे चाळीस, आता तीनशे सत्तर वाले आहेत आणि चार आठ दिवसांनी दोनशे सत्तर देशभरात येतील. सत्ता त्यांची येणार नाही आहे. दोनशे कशी बशी आले तर आले. आज महाराष्ट्रात जर सत्ता आली तर जे त्यांचे जे हितचिंतक आहेत फडणवीस साहेबांचे, भविष्यात आपली कुठे संधी मिळावी म्हणून ही त्यांची भविष्यामध्ये होणारी चाचपणी करून त्यांची लाड करणे, त्यांच्याबरोबर बोलणे, मी तुमच्यावर दाखवण्याचा प्रयत्न करतायत, ही लुच्चीगिरी आहे.
या आधीच्या सरकारनेही मराठ्यांना आरक्षण दिलं होतं, पण ते सुप्रीम कोर्टात टिकलं नव्हतं. आता दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, ते टिकेल असं वाटतंय का?
नाही टिकणार. आरक्षण टिकलं तर आम्हाला आनंदच आहे. मराठ्यांचा फायदा होत असेल तर आम्हाला वाईट वाटायची गरज नाही आहे. परंतु ठामपणे सांगतायत काय की हे टिकणार आहे म्हणून, तर आम्हाला जे मागितलं, आम्हाला जायचं होतं रत्नागिरीला, यांनी नेलं आम्हाला साताऱ्याला. ह्यातला प्रकार या महाराष्ट्र सरकारने केला आहे. निव्वळ मराठ्यांची आणि जरांगे दादांची या महाराष्ट्रातील नेतृत्वाने फसवणूक केली.